27 वर्षांनी दिल्लीवर भाजपाचा झेंडा रोवला गेला याचा आपल्याला अत्यंत आनंद आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर दिल्लीकरांनी दाखवलेला हा विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. या पराभवानं अरविंद केजरीवाल यांचा बुरखा फाटला आहे, असंही फडणवीस यांनी म्हटलंय.
दिल्लीकरांनी हा विश्वास देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींवर केलेला आहे आणि या विजयाने आम आदमी पार्टीचे नेते अरविंद केजरीवाल यांचा बुरखा फाटलेला आहे. सातत्याने खोटी आश्वासनं देऊन आणि लोकांना त्या ठिकाणी भटकवत ज्या प्रकारे त्यांनी राज्य केलं त्या परंपरेचा आज अंत झालेला आहे आणि खोटं राजकारण चालणार नाही हे दिल्लीच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे. मला विश्वास आहे दिल्लीची जनता खरं म्हणजे लोकसभेत मोदीजींवरच विश्वास दाखवायची, पण विधानसभेमध्ये मात्र त्या ठिकाणी कुठेतरी आमची पिछेहाट झालेली आम्ही बघितली. मात्र आता एक प्रचंड मोठा विजय हा दिल्लीच्या जनतेने दिलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार हे दिल्लीमध्ये लोकांच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा निश्चितपणे पूर्ण करेल.
एक है तो सेफ है या विचारावर जनतेचा विश्वास असल्याचं पहिलं प्रमाण महाराष्ट्रानं दिलं आणि आज दिल्लीच्या मतदारांनीही तोच विश्वास दाखवला आहे, असं फडणवीस यांनी म्हटलंय. दिल्लीत मिळालेल्या विजयाबद्दल भाजपा कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी जल्लोष करत आनंद व्यक्त केला आहे. मुंबईतल्या भाजपा कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी ढोल वाजवून आनंद साजरा केला. दिल्लीत भाजपाला मिळालेल्या यशाबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजपाचं अभिनंदन केलं आहे. दिल्लीच्या विकासावर आलेली आपदा टळली आहे, खोटेपणा हरला आणि खरेपणाला मतदारांनी भरभरून साथ दिली, अशा शब्दात शिंदे यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. दिल्ली विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडी एनडीएचा प्रमुख घटक पक्ष असलेल्या भाजपाला मिळालेल्या 40हून जास्त जागा या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर दिल्लीकरांनी व्यक्त केलेल्या विश्वासाचं प्रतीक आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय.